नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. रिटेवाडीच्या रस्त्याचा प्रश्न आणखीनच चिघळला. उपोषणकर्ते सरपंच दादासाहेब कोकरे आणि ग्रामस्थ धुळाभाऊ कोकरे यांची तब्येत खालावली. सरपंच दादासाहेब कोकरे यांच्या नेतृत्वाखाली रिटेवाडी ग्रामस्थांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस उजळला, तरीही वेगवेगळ्या आश्वासनानंतर आजही काम सुरू झालेले नाही. पण आता उपोषणकर्त्यांपैकी दोघांची तब्येत बिघडलेली आहे. दोघांनाही कुटीर रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलेले आहे. उपोषणकर्त्यांची प्रशासनाने न घेतलेली दखल, त्यामुळे आता परिस्थिती बिघडलेली असून उ- आंदोलनकर्त्यांचे प्रमुख रिटेवाडीचे सरपंच दादासाहेब कोकरे यांची व त्यांच्यासोबत धुळाभाऊ कोकरे यांची प्रकृती खराब झालेली आहे. त्यांची तपासणी करून दोघांनाही उपजिल्हा रुग्णालय करमाळा येथे हलवण्यात आलेले आहे. काल पुनर्वसन उपजिल्हाधिकारी चव्हाण यांनी रिटेवाडी गावात जाऊन तसेच उपोषणस्थळी भेट देऊन कामाचे आदेश देऊन देखील पुनर्वसनचे प्रशासन व कंत्राटदार यांनी अजून देखील रस्त्याचे काम चालू केलेले नाही. ते आता पुढचा निर्णय रास्ता रोको करण्याचे शेतकरी कामगार संघर्ष समितीचे दशरथ अण्णा कांबळे यांनी दिलेला आहे. तरी संघर्ष न्यूज सोलापूरशी बोलताना उपजिल्हा रुग्णालय करमाळा येथून सरपंच दादासाहेब कोकरे यांनी त्यांच्या प्रतिक्रिया मांडल्या. तसेच उपोषण स्थळावरून ग्रामस्थ यांनीही त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
मी सरपंच रिटेवाडी दादासाहेब धोंडीबा कोकरे. मला आज सकाळी जास्त त्रास होऊ लागला, प्रकृती माझी खराब व्हायला लागलेली आहे, तरी शासनाने काय लक्ष दिलं नाही. काल डेप्युटी कलेक्टर पुनर्वसनच्या चव्हाण मॅडम आल्या होत्या आणि मॅडम म्हणल्या चालू करतो काम. राठोड साहेब आले होते, चालू करतो म्हणले. आम्ही म्हणलं चालू करा अगोदर, तुम्ही काय आम्हाला आतापर्यंत खोटे सांगितले सगळं, त्याच्यामुळं आता विश्वास नाही. तर त्यांनी चालू करतो म्हणले. एक मुरमाची टेलर आणले, तेवढेच टाकली आणि सगळे निघून गेले. आम्हाला उपोषण सोडायसाठी फसव फसवेगिरी करण्यासाठी आले आणि तेवढे एक टेलर मुरुम खाली केला आणि ते निघून गेले लगेच. आणि निघून गेल्याच्या नंतर आज सकाळी आम्हाला त्रास होऊ लागला आणि त्रास झाल्याच्या नंतर आम्हाला जिल्हा उपरुग्णालय करमाळा येथे ॲडमिट केले आणि इथलं डिस्चार्ज दिल्यानंतर आणखीन आम्ही तहसीलच्या समोरच जाऊन बसणार आहोत. तरी देखील काल कांबळे साहेब, दशरथांना कांबळे यांनी शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने तहसील ऑफिसला किंवा पुनर्वसन ऑफिसला लगे पत्र दिलं की बाबा नऊ तारखेला रस्ता रोको, त्याच्यानंतर सोमवारी नाही नाही झाल्याच्या नंतर बी सोमवारी काम बंद आंदोलन असा इशारा दिलेला आहे. तरी देखील मी व आमचे सहकारी आणखी धुळाभाऊ कोकरे आमच्या दोघांची परिस्थिती प्रकृती खराब झालेली आहे. आणि ह्याच्यानंतर आम्ही आजारी जर पडलो, काय झालं तर सर्वस्वी पुनर्वसन डिपार्टमेंट ह्याला जबाबदार राहणार आहे. आणि नंतर आम्ही दवाखान्यात वगैरे जे जाणार नाही, काय नाही, काय जरी मेलं तरी चालेल, आम्ही तहसील कार्यालयाच्या पुढून उठणार नाही ज्यापर्यंत आमच्या हक्क रस्त्याचा मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही परिस्थितीत दवाखान्यात जाऊ शकत नाही. जसं घडेल तसं घडेल, आता आम्ही उठू शकत नाही.
तरी देखील शासनाने ह्याची जबाबदारी स्वीकारावी आणि आमच्या रस्ता चालू करावा. जर हे रस्ता चालू नाही केला तर रस्ता जर चालू केला आमचा तर आम्ही उपोषण सोडत आहोत आणि रस्ता जर चालू नाही केला तर आमच्या जीवाचं काही होऊ द्या तरी आम्ही इथून उठणार तयार नाही. जसं घडेल तसं घडेल, इथून पुढं काही होऊ द्या, आम्ही आता तहसील कचेरीच्या पुढून उठत नाही आमच्या हक्काचा रस्ता होईपर्यंत.
माझं नाव भाऊ कोकरे, अं, ग्रामपंचायत सदस्य रिटेवाडी. आम्ही मागील सहा दिवसापासून अ, तहसील कार्यासमोर उपोषण सर्व ग्रामस्थ महिला आणि पुरुषांनी उपोषण चालू केलं आहे आणि ती आज सहा दिवस अ, झाले तरी ह्याचा काय अजून क निर्णय झाला नाही. आणि त्यातील आमचे एक सरपंच दादासाहेब कोकरे आणि धुळा भाऊ कोकरे ह्या दोन व्यक्तीची कालपासून प्रकृती गंभीर आजारी पडायला लागले, ते प्रकृती खराब व्हायला लागली आणि तरी शासन ह्याची काही दखल घेईना, रस्त्याचं काम सुरू करेना. काल चव्हाण मॅडम कोणी आली ती म्हणजे चला चालू करतो, चला गावात गेली आणि एक दोन टेलर टाकले आणि आज काम बंद झालं आहे. आणि ह्याला काय जर आता आमची दोन माणसाची प्रकृती बिघडली आहे, ह्याला जर काय क बरे त्यांचं काय अडचण आहे, ते आरोग्य बिघडलं तर ह्याला सर्वस्व शासन जबाबदार राहील.
नमस्कार, मी संभाजी बापू रिटे, ग्रामस्थ रिटेवाडी. आज आमच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. या सहाव्या दिवशी आज आमच्या गा गावचे सरपंच दादासाहेब कोकरे आणि ग्रामस्थ धुळा कोकरे या दोघांना थोडा त्रास व्हायला लागला लागल्यामुळं कॉटेजला दवाखान्यात नेलेलं आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार त्यांची तब्येत व्यवस्थित आहे. ते थोड्या वेळाने ते उपोषणस्थळी येतीलच आणि नंतर उद्या काय त्यांना बी पी आणि शुगरचा त्रास आहे दोघांना पण, त्या त्याच्यामुळं उद्या जर त्यांच्यावर काही वेळ आली किंवा त्यांना जर काय आजार झाला तर आम्ही इथून कुठे कुठेसुद्धा जाणार नाही आणि त्यांचा काय त्रास होईल, त्यांना जे काय प्रॉब्लेम येतील उद्या, त्याला सारं त्यांचा जिम्मेदारी प्रशासनावर राहील. काल या ठिकाणी डेप्युटी कलेक्टर चव्हाण मॅडम आणि डेप्युटी इंजिनियर राठोड साहेब यांनी काल इथे येऊन आम्हाला म्हणले की तुम्हाला तुम तुमचं काम उद्या चालू करू आणि तुम्ही उपोषण सोडा. आणि त्यांच्या तेवढ्याच बोलण्यावर आम्ही त्यांनी क दुसऱ्या दिवशी काम चालू केलं नाही, काय ना काय ना त्यांचं मोबाईल आज स्विच ऑफ ला लागतात. सर्व त्यांनी काय जे बोलले सर्व काय त्यांनी म्हणजे सर्वच खोटे आश्वासनं देतात. या शेजारच्या दृश्यातून तुम्ही पाहू शकता की ह्या र रस्त्याची परिस्थिती काय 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 आहे, परिस्थिती काय आहे काय आहे. हा जो रस्ता आहे तो चालण्याजोगा आहे का असं प्रशासनाने आम्हाला क सांगावं किंवा ह्या ह्या रस्त्याने चालण्यासारखं आहे तर आम्ही उद्या मात्र उपोषण सोडू शकतो, असं आम्हाला प्रशासनाने लिखित स्वरूपात द्यावं.
मी अण्णासाहेब विठ्ठल सुपनवर, बळीराजा शेतकरी तालुका अध्यक्ष.
मी रिटेवाडी ग्रामस्थांना बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देतो, कारण चाळीस वर्ष झालं रिटेवाडीचा हा रस्त्याचा प्रश्न आहे, तरी शासन याबद्दल काही दखल घेत नाही. काल चव्हाण मॅडम, राठोड साहेब येऊन गेले, आम्ही जे स संगतीच होतो, त्यांनी म्हणले की आजच्या आज रस्ता चालू करतो, परंतु रस्ता काय चालू केला नाही. त्यांनी निश्चित दिशाभूल करण्याचं काम चालू केलेलं आहे. तरी आम्ही महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माऊली हळनवर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शुक्रवारच्या रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होऊन रिटेवाडीला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो.
नमस्कार, माझं नाव दिलीप कोकरे, राहणार रिटेवाडी. आज आम्ही उपोषणाला बसलेला सहावा दिवस आहे. काल अ, उप अ, अभियंता अ, उप अभियंता राठोड साहेबांनी अ, उप अ, कलेक्टर चव्हाण मॅडम काल येऊन आम्हाला भेट दिली आणि उद्याच्याला काम करतो असं बोलून इथनं गेले आणि आज त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे, काम चालू केलं नाही आणि आम्हाला उपोषण सोडा, आम्ही उद्या काम चालू करतो असं बोलून गेले आणि उपोषण आम्ही काही सोडलं नाही आणि जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत आम्ही इथंच उपोषणाला बसणार आहे. आमचं सरपंच आणि अं, एक ग्रामस्थ सिरियस आहे, त्यांना दवाखान्यात नेलं आहे. जर त्यांच्या जीविताला जर काही कमी जास्त झालं तर पूर्णपणे पुनर्वसन जबाबदार राहणार आहे.
नमस्कार, मी मगनदास तुकाराम कोकरे, ग्रामपंचायत रिटेवाडी ग्रामस्थ. आज आम्हाला उपोषण सुरू केल्यापासून आज सहावा दिवस आहे. तरी या सहाव्या दिवसापर्यंत आम्हाला प्रत्येक मीडियाने, प्रत्येक सोशल माध्यमांनी आम्हाला उचलून धरलेलं आहे आणि ह्या माध्यमांच्या मोहरं आमचं जे प्रश्न आहेत ते समोर आले आणि त्याप्रमाणे आम्हाला कसा तरी मीडियामार्फत आम्हाला थोडाफार न्याय मिळतो आहे. त्याला बाकीच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या पाठीमागे सगळा कानाडोळा करून त्याला आम्ही प्रत्येक अधिकाऱ्यांना विनंती केली तर त्यांच्यामार्फत आम्हाला असं ऐकायला मिळतं की एक अधिकारी सांगतो पैसा नाही, एक अधिकारी सांगतो पैसा आहे. मग ह्या प्रत्येक अधिकारी वर्गामध्ये एक वाक्यता आत्तापर्यंत आम्हाला कशीच दिसली नाही. आणि जर आमच्या कामाला निधी मंजूर असेल आणि जर हे सांगत असेल तर निधी नसल्यामुळे काम बंद आहे, तर हे आम्हाला काहीतरी ह्यांच्या प्रत्येक अधिकाऱ्यांच्यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे असं आमचं ग्रामस्थांचं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळं आम्हाला ह्यांच्याकडून काही न्याय मिळू शकत नाही. मग ह्या न्यायाला कुठेतरी एक दिशा दिसली पाहिजे. त्याप्रमाणे आम्हाला जर इथून पुढं काय येडेवाकडे काय प्रसंग आढळले किंवा आमच्या जीवितास काय हा धोका झाला तर त्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील हे आम्ही स्पष्ट सांगतो.